खूप असंख्य कलमांचं असलेलं हे संविधान आहे. तुला जर विचारलं की तुझ्या दृष्टिकोनातून पाच महत्वाची तत्व किंवा मूल्य आपल्या संविधानाची कोणती आहेत, तर तू काय सांगशील?
अगदी सोपं आहे संविधानाचा गाभा समजून घेणं. पहिलं पान बघा संविधानाचं, तिथे आपल्याला दिलेली आहेत ती मूल्य, हा संविधानाचा गाभा आहे.
हम्म. हम्म.
आपल्यासाठी त्यांनी आपल्याला हे करून दिलंय.
हम्म.
न्याय, समता, स्वातंत्र्य, बंधुता, सहभाव, बंधुतेला आम्ही सहभाव म्हणतो, धर्मनिरपेक्षता, समाजवाद आणि लोकशाही, ही मूल्य हा संविधानाचा गाभा आहे.
हम्म. हम्म.
आणि पाच तत्व जर तुम्हाला सांगायची झाली, आजकाल शॉर्ट फॉर्म करून गोष्टी बोलण्याची पद्धत आहे, म्हणून संविधान आपल्याला काय देतं, तर संविधान आपल्याला लाईट देतं.
अच्छा.
L I G H T.
Okay.
L is for love everyone.
हम्म.
संविधान आपल्याला सांगतं सर्वांवर प्रेम करा.
हम्म.
जात, धर्म, लिंगभाव, भाषिक ओळख, धार्मिक ओळख या सगळ्याच्या पलीकडे जाऊन सर्वांवर प्रेम करायला भारतीय संविधान आपल्याला शिकवतं. I is for illuminate yourself. म्हणजे काय, बुद्धांनी सांगितलंय अत्तदीप भव, स्वतःला कुठेतरी उजळवून घ्या, स्वतःचा दीप स्वतःच बना, स्वतःविषयी स्वतःला चांगली जाणीव असणं, ह्यातूनच आपण दुसऱ्यांनाही उजेड देऊ शकतो.
हम्म. हम्म.
त्यामुळे illuminate yourself. G is govern yourself. मला वाटतं की हा महत्त्वाचा मुद्दा भारतीय संविधानाने जसा दिला तसा त्याला इतिहास भारताच्या स्वातंत्र्य चळवळीचा सुद्धा आहे.
हम्म.
गव्हर्न your सेल्फचा सोपा अनुवाद आहे स्वराज्य, स्वराज्य, म्हणजे स्वतःवर स्वतःचं राज्य असलं पाहिजे.
हम्म.
याचा सोपा अर्थ अनेकदा आपण इतिहासाच्या शाळेत इतिहासाच्या तासाला बघितला असेल की ब्रिटिशांचं जे राज्य होतं त्यांच्यापासून आपण स्वातंत्र्य मिळवलं म्हणजे स्वराज्य आलं. पण त्याच्या पलीकडेही स्वराज्य या संकल्पनेचा असा अर्थ आहे की आपल्या प्रत्येकानी प्रत्येकाची जबाबदारी घेणं. हा जास्त समजायला थोडा अवघड असलेला भाग आहे, पण तो खूप गरजेचा आहे.
हम्म.
म्हणजे जसं तुम्ही मघाशी म्हणाला डॉक्टर की जुन्या काळीही काही प्रकारे लोक राहत होते, राजा राजे रजवाडे होते, त्यांचे आदेश फरमान असायचे आणि त्यावर देश चालत असायचे. तर त्या काळी राजा आणि प्रजा अशी उतरंड होती.
हम्म.
आपण सगळे प्रजा होतो.
पण जेव्हा भारतीय संविधान आपल्या हाती आलं, आपण गणराज्य झालो, त्यावेळेला आपण प्रजा उरलो नाही, आपण नागरिक झालो.
हां.
तर स्वराज्यामधले नागरिक हे सरकारने काहीतरी ठरवावं आणि आम्ही ते शांतपणे ऐकावं इतक्या मर्यादित भूमिकेमध्ये कधीच राहू शकत नाही.
हं.
पाच वर्षांमधनं एकदा मतदान करणं एवढंच कर्तव्य नागरिकाचं नाही. नागरिकांनी रोज देशासाठी निर्णय घ्यायचे आहेत, रोज आपल्या हातामध्ये काहीतरी जबाबदारी आहे याचं भान ठेवायचं आहे. आपण हे स्वतःला सांगायची कुठेतरी गरज आहे की आपण प्रजा नाही.
अ
वरून दिलेले हुकूम मान खाली घालून ऐकणारी प्रजा आता आपण उरलेलो नाही. आपल्या हातामध्ये हक्क आहेत आणि त्यामुळे ते हक्क हाती घेऊन जे सत्तेमध्ये बसलेले आहेत त्यांना जाब विचारायचा सुद्धा आपल्याला अधिकार आहे. आपल्या छोट्याशा परिसरापासून, आपल्या गावापासून, आपल्या गल्लीपासून ते देशातल्या सर्वोच्च स्थानापर्यंत प्रत्येक बाबतीत आपलं काहीतरी मत असण्याचा आपल्याला अधिकार आहे आणि ते मत असायला हवं.
हं.
नाहीतर आपण नागरिक कसे काय? नाहीतर आपण प्रजाच आहोत. जर आपण कोणाला तरी आपण ही जबाबदारी देऊन टाकली असं म्हणून मान खाली घालून ते नुसती ऐकत असू तर आपण नागरिक कसे काय? आपण प्रजाच आहोत. त्यामुळे जी हा महत्वाचा आहे, govern yourself. H is for harmonise. त्यामुळे प्रत्येक छोटा छोटा समुदाय हा आपली वेगवेगळी संस्कृती, आपली वेगवेगळी जगण्याची तऱ्हा घेऊन आलेला आहे. आजकाल जमाना आहे की one nation, one language, one religion, one सगळ्या गोष्टींचं एक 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 कडे जाण्याचा कुठेतरी काळ आहे. पण आपला देश हा सुरुवातीपासून आजवर आणि भविष्यातही अनेक असलेला देश आहे. इतकी विविधता आपल्यामध्ये आहे. आपण हा रंगीबेरंगी फुलांचा बगीचा आहोत.
हं.
प्रत्येक फुलाचा वेगळा वास आहे, प्रत्येक फुलाचा वेगळा रंग आहे आणि ह्या विविधतेमुळेच कुठेतरी आपण जे आहोत ते आपण आहोत.
हं.
त्यामुळे ह्या विविधतेचं जतन करत एकमेकांविषयी आदर, एकमेकांविषयीची जाणीव, एकमेकांविषयी समजून घेणं, या सगळ्या गोष्टीतून आपण हार्मनाइज करत नेणं हा संविधानाने आपल्याला दिलेला अतिशय महत्त्वाचा संदेश आहे. आणि शेवटचा टी is for transform. संविधान हे स्थितिशीलतेचं उदात्तीकरण करणारं पुस्तक नाही. म्हणजे काय, तर जशी परिस्थिती आहे आज तशीच उद्याही असावी, परवाही असावी असं सांगणारं हे डॉक्युमेंट नाही. संविधान तुम्हाला बदल करायला भाग पाडते, बदल स्वतःमध्ये आणि बदल आपल्या आजूबाजूच्या लोकांमध्ये, आपल्या देशामध्ये.
तर ट्रान्सफॉर्मेशन हा संविधानाचा स्थायी भाव आहे. त्यातली मार्गदर्शक तत्व बघा, त्यातल्या वेगवेगळ्या कलमांमध्ये तुम्ही बघा, तुम्हाला अधिक चांगला समाज होण्यासाठी, अधिक उन्नत होण्यासाठी, अधिक वाढ होण्यासाठी असे वेगवेगळे काय म्हणूया रोड मॅप संविधान आपल्या हाती देतं. त्यामुळे ते रोड मॅप हाती घेऊन ट्रान्सफॉर्म हा महत्त्वाचा संदेश संविधान आपल्याला देतं.
फारच छान. L I G H T, love, eliminate, govern, harmonise, transform.